नाशिकच्या निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे लष्कराचे प्रशिक्षणार्थी विमान कोसळून दुर्घटना घडली होते दिंडोरी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांनी आज घटनास्थळी भेट देत तेथील ते नागरिक व लष्करी अधिकाऱ्यांशी चर्चा करत ज्या शेतकऱ्यांचे द्राक्षबागेचे नुकसान झाले त्यांना मदतीचे आश्वासन भगरे यांनी दिले काल दुपारी शिरसगाव इथे सुखदेव मोरे त्याचप्रमाणे लक्ष्मण मोरे यांच्या शेतामध्ये संरक्षण विभागाचं सुखी विमान सराव करत असताना काही तांत्रिक कारणामुळे बिघाड झाला आणि बिघाड झाल्यामुळे शेवटी विमान या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कोसळलं इकडून पूर्वेकडून आपण बघतो आहे की ह्या पश्चिमेकडे हे विमान या ठिकाणी क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्या झाल्यामुळे शेताचं प्रचंड नुकसान म्हणजे द्राक्ष शेती आहे किंवा इथं टोमॅटोची लागवड करण्यासाठी क्षेत्र तयार केलेलं आहे विहीर आहे बोरवेल आहे याचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर शेतीचं नुकसान झालेलं आहे परंतु जीवितहानी झाली नाही ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने कारण पायलट हे पॅराशूटच्या सहाय्याने बिचारे त्यांचे प्राण परंतु एकाला मला वाटतं गंभीर दुखापत आहे आणि दुपारीची वेळ असल्यामुळे शेतामध्ये काम करणारे मजूर बाजूला गेल्यामुळे जीवितहानी हा प्रकार झाला नाही परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर मी आत्ताच मागा शि बोललो कलेक्टर साहेबांशी बोलून या संदर्भात ताबोडतोब जे काय करायचे कारवाई करण्या या नुकसानीच्या बाबतीमध्ये ती करण्यासाठी त्यांना सूचना करून आणि मदत कोणी करायची त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला लवकर मदत झाली पाहिजे मग केंद्र सरकार असेल राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करण्याचा सा, साठी ज्या ज्या गोष्टी करावं लागतील त्या करायचा मी प्रयत्न पण खूप